shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही श्री गणेशांना समर्पित आहे. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी ही गणाधिप संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या दिवशी श्री गणेशांची पूजा केली जाते, तसेच जीवनातील सर्व संकटांवर मात करण्यासाठी उपवासही केला जातो. असे म्हटले जाते की गणाधिप संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने व्यक्तीला बाप्पांची विशेष कृपा होते. तसेच या दिवशी श्री गणेशांची पूजा अर्चनासह व्रताचा संकल्प देखील करायला हवा. त्यामुळे आपल्याला सुख आणि सौभाग्याची प्राप्ती होते. या दिवशी मनोभावे व्रत केल्याने सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाची चतुर्थी ही 18 नोव्हेंबर 2024 वार सोमवारी साजरी केली जाणार आहे. गणाधिप संकष्टी चतुर्थीच्या नावावरूनच कळू शकते की या चतुर्थीचे व्रत पाळल्याने माणसाचे सर्व संकट दूर होतात. या दिवशी श्री गणेशांच्या पूजेसोबतच घरामध्ये काही उपाय करावेत. असं केल्याने भगवान गणेश तुमच्यावरती प्रसन्न होतात आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करतात. आज या व्हिडिओमध्ये असाच एक प्रभावी उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या उपायामध्ये सोमवारी आलेल्या गणाधिप संकष्टी चतुर्थीच्या दिवशी घरामध्ये या एका झाडाचं पान तुम्हाला आणायचं आहे आणि या पानाचा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्याने घरामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होऊ शकते. तर हा उपाय कशा प्रकारे, कुठे, कसा करायचा आहे, कोणत्या प्रभावी मंत्राचं पठण आपल्याला करायचं आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मात श्री गणेशांना सकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. संकष्टी चतुर्थीला पहिल्या पूजनीय श्री गणेशांची पूजा आणि उपवास करणाऱ्या व्यक्तीवर श्री गणेशांच्या आशीर्वादाचा वर्षाव होतो. त्याची सर्व कामे सुरळीतपणे पूर्ण होतात आणि घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येते. कारण श्री गणेश हे विघ्नहर्ता आहेत. आपल्या भक्तांवर येणारी सर्व संकट, विघ्न ते दूर करतात आणि भक्तांचं कल्याण करतात. त्याचबरोबर ते विद्येचे दैवता देखील आहेत. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश तत्व हे 1000 पटीने जागृत असतं. त्यामुळे या दिवशी तुम्ही ज्याही सेवा उपासना कराल त्याचं तुम्हाला शीघ्र फळ मिळतं. कारण प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये काही ना काहीतरी अडचणी असतात, समस्या असतात आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी आपण प्रयत्न देखील करत असतो. जसं की आर्थिक समस्या असतील तर त्यामध्ये तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, तुमची प्रगती होत नाही, नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी तुमची म्हणावी तशी भरभराट होत नाही, प्रगतीचे मार्ग तुमच्यासाठी खुले होत नाहीत.
त्यामुळे तुम्हाला वारंवार आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो. जोही थोडाफार पैसा घरामध्ये येतो तो फार काळ टिकत नसल्याने तुम्हाला इतरांकडून पैसे घ्यावे लागतात, कर्ज घ्यावं लागतं, कर्जबाजारीपणा वाढत जातो. त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला काहीही केल्यास सापडत नाही. घरामध्ये आजारपणं वाढलेली असतात. घरामध्ये असलेली एखादी व्यक्ती आजारी पडते, ती बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि या आजारी लोकांच्या उपचारामध्ये तुमचा घरात आलेला पैसा जो आहे तो निघून जातो. घरामध्ये सतत छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद, भांडण, कलह होतात. तुमच्या घरामध्ये असलेली लहान मुलं सतत किरकिर करतात, व्यवस्थितपणे खात पित नाहीत, वारंवार ते आजारी पडतात. घरातील मोठी मुलं घरातल्यांचं ऐकत नाही, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही. तर ही जी काही संकट, विघ्न तुमच्यावरती वारंवार येतात, मुलांच्या ज्याही समस्या असतात त्या दूर करण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशांच्या पूजेसोबतच हे उपाय करावेत. या उपायांमुळे आपल्या घरातील अडचणी दूर होतात आणि प्रगतीचे मार्ग देखील खुले होतात. तर हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो सोमवारी गणाधिप संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करता येईल. हा उपाय तुम्ही घरी करू शकता किंवा तुम्ही जवळच असलेल्या गणेशांच्या मंदिरामध्ये जाऊन करू शकता, कारण घरापेक्षा कितीतरी पटीने जास्त पावित्र्य हे मंदिरांमध्ये असतं. हा उपाय कोण करू शकतं? तर हा उपाय घरातील स्त्री, पुरुष, वयोवृद्ध, अगदी मुलांकडूनही तुम्ही हा उपाय करून घेऊ शकता. फक्त स्त्रियांचा मासिक धर्म आलेला असेल तर अशा वेळेस त्यांना हा उपाय करता येणार नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा उपाय करण्यासाठी संकष्टी चतुर्थीचं व्रत करणं किंवा उपवास करणं आवश्यक आहे का? तर जे नियमितपणे संकष्टी चतुर्थीचं व्रत करतात त्यांचं व्रत आणि उपवास तर सुरू असणारच आहे. पण ज्यांना व्रत करण्याची, उपवास करण्याची इच्छा आहे त्यांना अधेमध्ये असा उपवास करता येत नाही. त्यांना मंगळवारी आलेल्या संकष्टी चतुर्थीपासून या व्रताला सुरुवात करता येते. पण जरी तुम्ही व्रत किंवा उपवास करत नसला तरी हा उपाय मात्र प्रत्येकाला करता येणार आहे, कारण सांगितल्याप्रमाणे श्री गणेश तत्व या दिवशी 1000 पटीने जागृत असतं आणि प्रत्येक संकष्टी चतुर्थीचं स्वतःचं असं वेगळं महत्त्व आहे आणि केले जाणारे उपायही तितकेच लाभदायक असतात. म्हणून हा उपाय प्रत्येकाने करावा. आता हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी करणार असाल, तुमची मुलं तुमच्या जवळ राहत नसतील तरी देखील करता येईल. तुम्ही स्वतःसाठी करू शकता. तुमच्या आर्थिक अडचणी, घरातील समस्या दूर करण्यासाठी प्रत्येकजण हा उपाय करू शकतो. तर 18 नोव्हेंबर 2024 वार सोमवारी आलेल्या गणाधिप संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करण्यासाठी तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता करायची, त्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर देवघराची स्वच्छता करून तुम्हाला देवपूजा करायची आहे. देवपूजा करत असताना आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये असलेल्या श्री गणेशांच्या मूर्तीवरती या दिवशी अभिषेक करावा. अभिषेक तुम्ही पाण्याने, पंचामृताने, परत पाण्याने किंवा अथर्वशीर्षाचं पठण करत फक्त जलाभिषेक करू शकता. आता हे अभिषेकाचं पाणी जे आहे ते तुम्ही मुलांना प्यायला देऊ शकता. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होते.
त्यानंतर श्री गणेशांचं दर संकष्टी चतुर्थीप्रमाणे विधिवत पूजन करावं, ज्यामध्ये गणपतींना गंध, अक्षदा, लाल रंगाचं जास्वंदाचं फूल, सोबतच 21 दुर्वांची जुडी अर्पण करायची. मोदकांचा नैवेद्य किंवा बुंदीच्या लाडवाचा नैवेद्य किंवा गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा. धूप दीप ओवाळून श्री गणेशांची आरती करायची आहे. त्यानंतर हा उपाय जो आहे तो तुम्हाला चंद्रोदयापर्यंत कधीही करता येईल. तुम्ही घरी देवघरासमोर बसून करू शकता किंवा तुम्ही जवळच असलेल्या श्री गणेशांच्या मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करू शकता. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला जे पान लागणार आहे ते पान तुमच्या घरामध्ये नसेल तर तुम्ही ते शेजारच्या घरातून किंवा एखाद्या नर्सरीमधून आणायचं आहे किंवा या दिवशी तुम्ही हे रोप देखील आणू शकता. हे रोप जे आहे ते श्री गणेशांना अतिशय प्रिय आहे. तर ते रोप म्हणजे शमीचं रोप आणि शमीच्या पानाचा आपल्याला हा उपाय करायचा आहे. स्क्रीनवरती तुम्हाला शमीचं रोप दिसत आहे. अशा शमीच्या रोपाची 2 पानं तुम्हाला तोडायची आहेत. एका देठाला बरीचशी पानं जोडलेली असतात, अशी 2 देठं तुम्हाला तोडून घ्यायची आहेत. तर ती छोटी छोटी पानं असतात, तर ती पानं नाही तर देठासहित ही 2 पानं तुम्हाला तोडायची आहेत. तर पहा, शमीचे झाड हे पूजेसाठी खास मानले जाते. याचा संबंध शनिदेवाशी येतो. या वनस्पतीमुळे जीवनातील सर्व समस्या आणि संकट दूर होतात. शमीच्या पानाचा उपाय केल्याने करिअर आणि व्यवसायात यश मिळवण्यासाठी सुद्धा मदत होते. शमीपत्राचा संबंध शनिदेवाशी जरी असला तरी शमीपत्र हे श्री गणेशांना आणि महादेवांना अर्पण केलं जातं आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर शमीपत्र अर्पण केलं तर तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होते. हा उपाय कशा प्रकारे करायचा तर 2 शमीपत्र तुम्हाला घ्यायचे आहेत आणि जिथे तुम्ही श्री गणेशांचं पूजन केलेलं आहे तिथे ही 2 शमीपत्र सोबतच आपल्याला थोडेसे तांदूळ देखील घ्यायचे आहेत. गणपतीला हे शमीचे पत्र वाहताना एक मंत्र आपल्याला बोलायचा आहे. त्वत्प्रियाणी सुपुष्पाणी कोमलानी शुभानी वे शमीदलानी हेरंब गृहान गणनायक. स्क्रीनवरती हा मंत्र मी दिलेला आहे. त्या मंत्राचं तुम्ही एक वेळा किंवा जास्तीत जास्त 11 वेळा पठण करायचं आहे आणि त्यानंतर हे शमीपत्र तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करत श्री गणेशांच्या चरणी अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर बघा, ही गणाधिप संकष्टी चतुर्थी ही सोमवारी आलेली आहे आणि सोमवारचा दिवस हा महादेवांना समर्पित असतो आणि सांगितल्याप्रमाणे शमीपत्राचा संबंध हा शनिदेवाशी जरी असला तरी शमीपत्र हे महादेव आणि श्री गणेशांना अर्पण केलं जातं. त्यामुळे जर या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर जवळच असलेल्या महादेवाच्या मंदिरामध्ये तुम्हाला 2 शमीपत्र घेऊन जायचे आहेत. सोबत एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. सगळ्यात आधी तिथे गेल्यानंतर कलश भरून पाणी तुम्हाला महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करत हे शमीपत्र महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायचे आहेत. यामुळे तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होऊ शकते. एवढं महत्त्व शमीपत्रांना आहे. दोन्हीही तिथी म्हणजे सोमवार आणि संकष्टी चतुर्थी एकाच दिवशी आल्याने तुम्हाला या सेवेचा लाभ होईल आणि तुमच्या इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतील. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.